काय प्रकरण आहे, काय मागणी आहे आपली?
सॉरी. संस्था आणि मुख्याध्यापक दोघं मिळून मला त्रास देत आहेत म्हणून मी उपोषणाला बसले आहे. आमची संस्था आहे महात्मा ज्योतिबा फुले जीवन शिक्षण प्रसारक अपंग सेवा मंडळ वडघुल संचलित. पहिल्यांदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुकबधीर या शाळेत दोन हजार सहा पासून दोन हजार चौदा पर्यंत काम केलं. तिथून पुढे संस्थेनं माझी काटीला बदली केली, सोनबाई ओले मुकबधीर निवासी विद्यालय काटी येतं. दोन हजार चौदा पासून मी कार्यरत आहे. दोन हजार म्हणजे जवळजवळ नऊ वर्ष झालं मी तिथंच काम करते. गेल्या वर्षी संस्थेनं माझी प्रतिनियुक्ती साने गुरुजी मतिमंद निवासी विद्यालय येडशी ह्या शाळेवर केली. ते प्रतिनियुक्ती केल्यानंतर मी संस्थेला म्हणलं की नको, एका वर्षासाठी मला हे त्रासदायक आहे, कारण मी घटस्फोटित महिला आहे, मी एकटीच राहते. हे सगळं सामान घेऊन जायचं येडशीला आणि पुढच्या वर्षी आणखी वापस यायचं. आणि एक काठी तरी खेडेगाव आहे आणि खेडेगावात रूम भेटत नाहीत भाड्यानं, आणि भेटल्या तर कुठं लाईटीची सोय असते तर कुठं पाण्याची सोय नाही, कुठं संडास बाथरूमची सोय नसते. अशा या गोष्टीमुळे मी नको म्हणत होते. तरी संस्थेनं माझी प्रतिनियुक्ती केली आणि मला सांगितलं की मॅडम तुम्ही येडशीला जावा, पुढच्या वर्षी तुमची बदली केली जाईल म्हणून. पण ह्या वर्षी माझी बदलीही केली नाही सर.
आता आपली मागणी काय आहे?
मग माझी येडशीला बदली व्हावी आणि दोन मार्च दोन हजार बावीस मध्ये काटीच्या शाळेत कार्यरत असताना तेथील मुख्याध्यापकांना तेथील सगळ्या म्हणजे जवळजवळ दहा ते बारा कर्मचारी आहेत, त्या सगळ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा फरक काढला, पण माझा एकही हप्ता काढला नाही. आजपर्यंत त्यांचे चार हप्ते निघाले, पण माझा एकही आणि हप्ता काढला नाही त्यांनी सर.
आपली मागणी मान्य नाही झाली तर आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे, उपोषणावर इथून उठणारच नाही माझी मागणी मान्य झाल्याशिवाय.
आपलं नाव?
उषा विष्णू देशमुख.